का थकलास का? क्वांटिटी मटण आण जा.
अ, काय माणूस खायला लागलाय का काय करायला लागलाय? पस्तीस भाकरी खाल्ली त्या तीन प्लेट तीन बकेटाचा रसाच पेलाय माणूस.
आर संपलं ना तुझं बोल ना काय?
संपलं संपलं सगळं संपलं बाबा, माफ करा आम्हाला.
बगरा काय हाय का?
आता काय जर नाही, थांबा तरी बघतो, नाहीतर जीव जाईल तुमचा. हाय का बघतो थोडं राहिलेलं.
जा लवकर आण दुनियात उगाचच गापांड्या.
आलोच.
येऊ का मग उद्या येऊ का?
माफ करा, उद्या बी येऊ नका आणि परवा बी येऊ नका.
सध्या सोशल मीडियावर हॉटेल भाग्यश्रीवाल्याची मोठ्या प्रमाणात चर्चा आहे, कारण की हॉटेल भाग्यश्रीवाल्यानं फॉर्च्युनर गाडी घेतली आहे. आणि दुसरं एक कारण म्हणजे क्वांटिटी आणि क्वालिटी काय असते हे सुद्धा हॉटेल भाग्यश्रीच्या मालकानं दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं हॉटेल भाग्यश्री सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral झालाय आणि अडीचशे रुपयात किती बी घ्या अनलिमिटेड खा अशी ऑफर भाग्यश्रीवाल्यानं दिल्यामुळं त्या ठिकाणी एक व्यक्ती गेला आणि त्या व्यक्तीनं नेमकं काय केलं, किती जेवण केलं त्यासाठी हा व्हिडिओ पहा.
मायला बकरे तर दिसायलेत, व्हिडिओत बघितल्यासारखं तर खरं आहे. बघू इथं गेल्यावर काय होतंय ते हॉटेल भाग्यश्री. हो नागेशराव,
बोला.
किती बकरे कापलेत आज?
दहा दहा
आणि कस कसं आहे, प्लेटवर आहे का कसं आहे?
अनलिमिटेड दोनशे पन्नास रुपयात.
बघ बर का हटशील.
अजिबात हटत नाही,
हा
अजिबात हटत नाही.
आणि जा लाव मग, बघतो तुझ्यात बी काय दम आहे ते.
बसा. ए लाव रे एक ताट. कुठं आहे? हा दे दे लवकर.
बघतो ह्याची क्वालिटी आणि क्वांटिटी आज ह्याला ठारच करतो, बघू किती खाते आणि काय.
आणि इकडं अरे नुसता रसा ओतून दे.
आण रा
आलो आलोच. हे बघा आमचं ताट आहे का? ताट कसं आहे? हत्ती ताट आहे, हत्ती ताट आमचं.
हत्ती, तू फक्त आता भाकरीन डल्या पुरव, दाखवतो तुला.
हा भरपूर भरपूर खवा खवा बघ असत.
हा, चल येऊ दे. लावली तुझी कड बघू, तू फक्त पुरव, तुझी क्वालिटी आणि क्वांटिटी बघतो कशी आहे ती.
अजिबात काय होत नाही आता. किती बी खावा, धाराशिवचं पिल्लू आहे. हॉटेल भाग्यश्री म्हणतात ह्याला.
आणि जा तिकडं पोट फुगविशील माझं.
अजिबात नाही, खावा. मी बी समोर बघतो.
तुझी क्वांटिटी आणि क्वालिटी तुला दाखवितो, थांब. दहा बकरे म्हणतोस का? नाही जर तुझ्या तोंडाला फेस आणला तर माझं नाव बदल. सूप आहे का? ह्याचा सूप दाखवितो मी.
ए नागनाथ, आण लवकर.
अय, काय राहिलंय का आतमध्ये?
का थकलास का? क्वांटिटी मटण आण जा.
अ, काय माणूस खायला लागलाय का काय करायला लागलंय? पस्तीस भाकरी खाल्ली त्या तीन प्लेट, तीन बकेटाचा रसाच पेलाय माणूस.
आर संपलं ना तुझा बोल ना काय?
संपलं संपलं, सगळं संपलं बाबा, माफ करा आम्हाला.
बगरा काय हाय का?
आता काय जर नाही, थांबा तरी बघतो, नाहीतर जीव जाईल तुमचा. हाय का बघतो थोडं राहिलेलं.
जा लवकर आण दुनियात उगाचच गापांड्या.
आलोच. हे तर मन संपलं संपलं मोठ्या ना मी मानल्यावर.
बहात्तर का? शेरवान शेरवा.
ए, चौथी रशीची बकेट भर बाबा, चौथी.
अरे आण लवकर शेरवा.
आणा लागलो या.
या नाही बाबा.
हे काय धरा हा.
घंटा कुस केलेला पाच सहा भाकरी आण.
हा, हे पाच सहा भाकरी कुस्करलेल्या.
हा जा रे बाबा, पोट फुगल, जा तिकडं. क्वांटिटी क्वांटिटी म्हणाले, तीस भाकरी न बी पोट भरा नाही याचा. कशाची क्वांटिटी आहे? दहा बकरी म्हणा, किती खावन किती ठेवावं.
आता आणू का काय अजून? काय झालं? टाकलाव काय? हो.
झालं का? आणू का अजून? भाग्यश्री आहे, अनलिमिटेड म्हणले की अनलिमिटेड. तुळजापूर तालुक्यात आणि धाराशिव जिल्ह्यात टॉपचा हिशोब म्हणलं हॉटेल भाग्यश्री आहे.
मी म्हणलं का नाही तुझ्या तोंडाला आणि नाकाला फेस इन वाढता वाढता.
काय असं घेऊन गेला दोन बकरीचं आणि दहा बकेट रसाच खाल्ला, असं काय जास्त खाल्लंय तेव्हा?
पर जिरविलास भाऊ शेवटी.
हा, क्वालिटी कशी आहे?
क्वालिटी एक नंबर, क्वांटिटी एक नंबर. मटण खायचा जर नशा उतरायचा असेल
हॉटेल भाग्यश्री.
हा आमरा भाऊ घशापर्यंत आलं, मी वाकलं तर बकरे पडतील एवढं खाल्लोय मी. जर क्वालिटी आणि क्वांटिटी आणि मटणाचा जर नशा उतरायचा असेल तर हॉटेल भाग्यश्री तुळजापूरहून धाराशिवला जाताना इंडियन पेट्रोल पंपाच्या अपोजिट साईडला. बकरे बघा.
भाऊ पोट भरलं का?
हो, भरलं भरलं.
दोबारा आमच्या हॉटेलला काय येऊ नका. दोन बकरी खाल्ली, परत काय येऊ नका आमच्या इकडं.
का रे?
अडीचशेत लुटलं मला, परत येऊ नका, माफ करा.
अरे मी खाल्लंयच किती किती खाल्लंय मी हे.
दोन बकरी खाल्ली आणि किती खाल्लंय?
अरे एवढं तर नाश्त्याला घरी खातोय मी.
मग ते घरी खाता इथं हॉटेल भाग्यश्रीला अडीचशे दोन बकरी उडवली.
चला येतो, ओळख ठेवा.
ओळख बिळख काय नको, माफ करा, तुमची आम्हाला पुण्य लागली. हे परत येऊ नका आमच्या हॉटेलला.
अरे बिल राहिलं की फुकट कसं खावं?
अ बाबा तुमचं बिल बी राहू दे आणि हा इकडं फिरून नको बाबा आमच्या इकडं, बिल तुम्हालाच राहू दे.
अरे घ्या की बिल.
नका नका नका, बिल बी नको आणि परत येऊ बी नका इकडं.
बघितला हा व्हिडिओ. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजलं असेल की एखाद्यानं जर एखादी ऑफर दिली तर त्या ऑफरचा कशा पद्धतीनं लाभ घेतला पाहिजे आणि त्यानं ज्या पद्धतीनं भाकरी, रस्सा आणि त्या ठिकाणी बोकड्याचं मटण खाल्लंय त्यावरून तो बकासूर असल्याचं सुद्धा अनेकांनी सांगितलंय. पण मात्र हा जो व्हिडिओ बनवलेला आहे तो केवळ प्रसिद्धीसाठी बनवलेला आहे. त्या दोघांनी ठरवून जाणून बुजून त्या पद्धतीनं हॉटेलची मार्केटिंग करण्यासाठी, ॲडव्हर्टाईज करण्यासाठी दोघांनी हा व्हिडिओ बनवलेला आहे असे देखील आपल्याला त्या ठिकाणी समजतं. पण मात्र ज्या पद्धतीनं त्या हॉटेलची ॲडव्हर्टाईज केली आहे किंवा तो व्हिडिओ सोशल मीडियावर viral होतोय त्यावर अनेक जण म्हणतायत की अशा पद्धतीनं ऑफर दिल्यामुळं कोणी चार भाकरी खाईल, कोणी दहा भाकरी खाईल आणि त्यामुळं हॉटेल चालकाचं नुकसान होईल. पण मात्र हॉटेल मालकानं ती ऑफर दिल्यामुळं अनेक जण त्या ठिकाणी जात आहेत आणि ढवारा मटण याचा आस्वाद मोठ्या प्रमाणात घेत आहेत. आता हे जे हॉटेल भाग्यश्री आहे ते हॉटेल भाग्यश्री तुळजापूर धाराशिव रोडवर आहे आणि या रोडवर ते हॉटेल असल्यामुळं जाणाऱ्या येणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि मग त्या रोडवर चांगलं जेवण कुठं करावं आणि पोटभर मटण कुठं खावं असा विचार जे करतात ते थेट हॉटेल भाग्यश्रीवर जातात आणि मनसोक्त जेवणाचा आनंद घेतात. पण मात्र ज्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये त्या व्यक्तीनं पस्तीस भाकरी आणि दोन बकेट रस्सा पिल्याचं खाल्ल्याचं सांगितलं आहे. त्यावरून हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral होतोय. आता ज्या पद्धतीनं माणूस viral होतोय त्याच पद्धतीनं त्याच्यावर टीका देखील केली जाते. काही जण त्याला नावं ठेवतायत तर काही जण त्याचं कौतुक सुद्धा करतायत. एक मराठी माणूस, एक मराठी उद्योजक पुढे जात आहे, चांगलं काम करत आहे, स्वतःचा व्यवसाय सांभाळत आहे, म्हणून हॉटेल हॉटेल भाग्यश्रीचं कौतुक मोठ्या प्रमाणात केलं जातंय. बरं, हॉटेल भाग्यश्रीचे जे मालक आहेत ते काही जास्त शिकलेले नाहीत, सवरलेले नाहीत, अगदी गरीब घरातलं ते पोरगा आहे आणि त्यांना पुढे येऊन एक हॉटेल टाकलं आणि ते हॉटेल सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झालं. बरं, सोशल मीडियावर तर प्रसिद्ध झालंच, पण मात्र त्या हॉटेलमध्ये मिळणारी जी चव आहे, क्वालिटी आहे आणि क्वांटिटी आहे, त्यामुळे सुद्धा त्या ठिकाणी गर्दी मोठ्या प्रमाणात होते. त्या ठिकाणी बैठकीची व्यवस्था सुद्धा चांगली आहे, वागणूक सुद्धा चांगली भेटते, ऑर्डर सुद्धा लवकर येते आणि पोटभर जेवण होतं, म्हणून लोक त्या ठिकाणी गर्दी करत आहेत. नाहीतर काही जण त्या व्यक्तीला ट्रोल करत आहेत आणि हॉटेल बंद का ठेवतो अशा प्रश्न देखील उपस्थित करत आहेत. काही जणांनी तर हॉटेल बंद होतं म्हणून हॉटेल भाग्यश्रीची तोडफोड देखील केली होती. त्यांना एवढा नेमका राग कशाचा आला होता असा देखील प्रश्न त्यांनी उपस्थित केला होता. पण मात्र ज्या पद्धतीनं सध्या सोशल मीडियाचं जग आहे आणि या सोशल मीडियावर काही हॉटेल्स मोठ्या प्रमाणात viral होत आहेत, त्यापैकी ही एक हॉटेल भाग्यश्री आहे आणि भाग्यश्री हॉटेलचं नाव देखील मोठ्या प्रमाणात चर्चेला जात आहे. आता ज्या पद्धतीनं हॉटेल भाग्यश्री वाल्याच्या इथं जाऊन त्या व्यक्तीनं पंधरा पस्तीस चपात्या खाल्ल्या असं सांगतायत, तो व्हिडिओ व्हिडिओ केवळ त्यांनी स्वतः बनवलेला आहे, हॉटेलचं मार्केटिंग केलेलं आहे असं दिसतं. पण मात्र तरीसुद्धा एवढ्या भाकरी कोणी खाऊ शकतं का आणि एवढं जेवण कोणी करू शकतं का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.